हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की ज्यांच्याकडे 1.5 दिवसापेक्षा जास्त दिवस गणपती बसतात तर त्यांचे आपण स्पेशल नंतर इंडिव्हिज्युअल पॉडकास्ट घेऊन येऊया. तसंच आज मी घेऊन आलेली आहे आणि आजचा पॉडकास्टचं कॅरेक्टर असणार आहे गणपती विशेष पॉडकास्टचं कॅरेक्टर खाजी, शिळीची बहीण खाजी, जिला आपण आळशी खाजी या नावाने ओळखतो. आणि खरंच अगेन अँड अगेन he prove करते की ही बाई किती आळशी आहे, किती आळशी. ॲक्च्युली आज काय झालं की आज अचानक आता थोड्या वेळापूर्वी, म्हणजे लिटरली आता एक अर्ध्या पाऊण तासापूर्वी मी बघितलं की एक नवीन व्हिडिओ अपलोड केलेला आहे, पण त्याच्यामध्ये गणपती आगमन दिसलं मला. आणि मला असं वाटलं गणपती आगमन म्हणजे कधी कधी कसं होतं ना, कधी कधी यूट्यूब चुकून कुठला तरी व्हिडिओ रेकमेंड करतं आणि असं वाटतं की तो व्हिडिओ आत्ताच अपलोड झाला आहे, पण तो जुनाच व्हिडिओ असतो. तर तसं मला काहीच वाटलं, म्हणून मी या व्यक्तीच्या चॅनलवर पण जाऊन बघितलं की अरे हा जुनाच व्हिडिओ तर नाही, नाही हा तर नवीनच व्हिडिओ आहे. आणि मी एकदम सरप्राईज झाली. ॲक्च्युली सरप्राईज होण्याचं कारणच नव्हतं, कारण खाजी आहे ही, आळशी खाजी. खाजीकडनं अजून काय अपेक्षा असू शकते? खाजीने सगळ्यांचे गणपती गेले, विसर्जन झालं, स्वतःचा पण हिचा गेला असेल, आणि त्याच्यानंतर आज आगमनाचा व्हिडिओ टाकलाय. आणि काय तर बोलतात मॅडम की मला वेळच मिळाला नाही, मला एडिटिंग करायलाच मिळालं नाही, मला एडिटिंग करायला जमलंच नाही. म्हणजे इतकी बाबा कामं म्हणजे काय, इतकं दोन माणसं, कोणी तिसरं माणूस साधं प्रसाद घ्यायला पण नाही आलं, आणि हिने एवढं काय माहिती कुठला कामाचा डोंगर उचलला की हिला वेळच मिळाला नाही. म्हणून हिने सगळं झाल्यानंतर, जसं आपण आपल्यामध्ये ती म्हण आहे ना, रामाची सीता कोण, तसं आता सगळं झाल्यानंतर हिने गणपती बाप्पांचा आगमनाचा व्हिडिओ टाकलेला आहे. मेरे मन में आया मैंने कभी भी आगमन कर डाला, असं आहे या खाजीचं. येडी खाजी, खाज खुजली कुठची. चुबेस, आंघोळ करतेस का गं? हां, ते गणपती बसवले तेव्हा तरी रोज नित्यनेमाने बरोबर आंघोळ करून तरी नैवेद्य बनवत होतीस की ते पण असंच पारोशी, मला आंघोळीला वेळच नाही भेटला. हिचं आणि एक स्पेशल वर्ड आहे हा, भेटला, हिला मिळालं, सापडलं, असं म्हणजे हे शब्द हिच्या डिक्शनरीत नाहीच आहेत. आणि ही स्वयंपाक बोलणार होती, स्वयंपाक. आम्ही जेवणच बोलतो, जेवण, पण मला ना स्वयंपाक बोलायचं आहे, पण ते असं आम्ही लहानपणापासून कधी ऐकलं नाही, त्यामुळे मला पटकन तो येत नाही, ते असं पटकन बोलता येत नाही. आणि त्याच्यामुळे पण मला ना असं खूप चांगल्या ज्या गोष्टी आहेत ते शिकण्याची आवड आहे, तर मला स्वयंपाक बोलायला शिकायचं आहे. भाई तू स्वयंपाक नको, आधी ते मिळाली कुठलीही गोष्ट.
मिळते, भेटत नाही, ते भेटलं भेटलं, हे भेटलं, ते भेटलं, खायला भेटलं, भाजी भेटली, सगळं हिला भेटतच असतं. भेटलं हा हिचा एकदम फेवरेट शब्द आहे, फेवराईट शब्द आहे हिच्या बहिणीच्या भाषेमध्ये. आणि इतका इनोसंटपणाचा आव आणते ना. पहिले मला ना असं वाटायचं की ही ना थोडी बरी आहे, म्हणजे ही मावसाडपेक्षा बरी आहे, मावसाडसारखी तरी नाही आहे आणि थोडं असं कामाचं आणि रिअल आहे. पण नाही, मी अगेन कसं ना, मीच भोळी आहे यार, मीच इतकी भोळी आहे ना की मला असं वाटतं, उगाचच वाटतं, पण जे नसतं, अजिबातच नसतं. म्हणजे मला असं वाटूच कसं शकतं असं मला स्वतःलाच वाटतं की मला असं माहिती असताना की ही मावसाडची बहीण आहे, ही वेगळी कशी काय असू शकते, हे मुझे कैसे लगा भी कैसे लगा तो भी लगा कैसे, मला खरंच कळत नाही. म्हणजे काय यार, किती भोली आहे रे तू, हां गॉसिप गर्ल. आणि त्याच्यानंतर तर मला कळलं की ही चड्डीची फ्रेंड आहे, म्हणजे तर खतम, ओके टाटा बाय बाय. आता अजिबातच नाही, अजिबातच नाही. एक वेळ आता काय बोलू आता मी, नाही, मला तर असं वाटतं की असं ना स्वतःलाच असं एक असं टप टप करून मारलं मी स्वतःच्याच थोबाडीत. म्हटलं अरे पागल औरत, कसं काय तुला असं वाटलं, काय तुला असं वाटणार वाटणार पुन्हा पुन्हा कधी कोणाबद्दल, अजिबात नाही. तर मला आता अजिबातच असं काही या खाजीबद्दल वाटत नाही. आणि अक्षरशः म्हणजे सगळ्यात धूर्त चतुर लोंबडी आहे ही. भोळेपणाचा आव आणते आणि असं असं गोड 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 बोलून आपल्या आळशीपणाचं प्रदर्शन करते. येडीबाई, येड्या राऊंड राऊंडची. बस. चला, भलेही हिने व्हिडिओ आज टाकला असेल, पण आपण ह्याच व्हिडिओपासून सुरुवात करूया आणि नंतर मग पुढचे व्हिडिओज हिचं विश्लेषण करूया. पण आजच्या व्हिडिओमध्ये हिने असं सांगितलं की हा चिन्या येणार होता, आम्ही चिन्याला बोलवलं होतं, पण चिन्या येऊच नाही शकला, त्याचं काहीतरी काम निघालं. मावसाने पण अगदी एकदम ह्याच्याने सांगितलेलं, एकदम मेन्शन हिचं भांडाफोड करायला की ही फायनली गणपती आणते. तर आधीच म्हणजे जसं सांगितलं चढाओढ, मावसाड तर एक नंबरची कुचकी आहे, तर लगेच सांगून टाकलं होतं की चिन्या जाणार आहे, माझ्या आईकडे पण बसतो गणपती, पण आईकडे तो म्हणजे नंतर आणतील, पहिले तो हिला येऊन मदत करणार आहे, कारण नाऱ्याचं असं झालं आहे ना, आणि आम्ही दोघी बहिणी बाई त्याच्या प्रायोरिटी ना, म्हणून. <laughs> डोमलाचं मावसाड, टेक your words back. मी तुला सांगितलेलं ना काहीतरी आपलं स्वतःचंच प्रायोरिटी. आणि आता दोनदा असे उभ्या उभ्या इतके इन्सिडेंट झाले. त्या दिवशी पण रक्षाबंधनच्या व्हिडिओमध्ये जरा हिला जायचं होतं, जरा गाव उंडारायला, जरा फिरून येते, जरा किती दिवस गावातली अशी हरियाली बघितली नाही म्हणून गेली होती, त्याला घरी बसवून. तर लगेच फोन केला की घरी ये, मला जायचं आहे म्हणून, आणि गेला पळाला लगेच. तेव्हा पण थांबला नाही. आणि आत्ता मदतीला बोलवलं होतं तेव्हा पण आला नाही. आत्ताच ही गत आणि म्हणे प्रायोरिटी. <laughs> अरे जा वे जा, तू जा मावसाड, टमरेल लेके बैठ उधर 5x7 में, पाय आवळून आली मोठी प्रायोरिटीच्या गोष्टी सांगते.
एनिवेज, तो वेगळं मांसाहारचं कुठून आलं पण सांगते, म्हणजे कनेक्टेड आहेत ना, इंटर कनेक्टेड म्हणून सांगितलं. तर तो काय आला नाही. आणि बरोबरच आहे ना, त्यांच्या घरी गणपती येतो, त्याच्या घरी पण त्याची आई एकटी आहे, तिला पण मदत, ते पण सगळं काही करायचं आहे. तर हा कुठे आणि इथे येणार, हिची नाटकं करायला, हिने तर नाटकं करायला आणला किती ते बाप रे, ते तर पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे. पण खरंच म्हणजे कशाला ना हे लोकं. आणि अगेन ही पण चमत्कारिकच बाई आहे, म्हणजे इतकं तो नाऱ्याचा हात तुटलाय फुटलाय, पण असा 1.5 दिवसाचा वगैरे आणायचा, 5 दिवसाचा आणायचा ते नाही. गौरी गणपती ही पण एकदम बहिणीला टफ, जो बहन करेगी मैं भी करूंगी, भलेही मी आळशी खाजी असली तरी चालेल, पण मी पण करणार, दाखवायला करणारच. कोण बघतंय आमच्या घरात, आम्ही इनमिन अडीच माणसं, ठीक आहे, रांजणदिनी तर गिनतीतच नाही, तर त्याच्यामुळे आम्ही अडीचच माणसं, त्या अडीच माणसांचं करू कसं तरी काहीतरी. आणि देवाचं काय, देवाचं चालतं, मनोभावे केलेलो देव बाबा सगळं मान्य करून घेतो. हा डायलॉग मी पाठ करून ठेवलाय, मी म्हणजे यांनी DBSवाल्यांनी, त्याच्यामुळे देवाचं काय, देवाला पण चालतंय की. तर अशा रीतीने ह्या थॉटने, ह्या थॉट प्रोसेसने हिच्याकडे 7 दिवसाचे गणपती बाप्पा आले. आणि मग बाप्पा आले आणि ह्याच्यामध्ये पण डायलॉग काय, तर सकाळी थोडी गडबडच झाली. आयत्या वेळेला चिनूने टांग दिल्यामुळे आम्हाला नाऱ्याच्या मित्रांना बोलवावं लागलं आणि मग त्यामुळे थोडं सकाळी गडबड गोंधळच उडाला. आणि तितक्यात बघते तर काय, बाप्पा आले होते दारात. तर मग म्हटलं त्यांना आत घेऊया. अरे वा, बाप्पा आले होते दारात, तर मग तू म्हटलंस त्यांना आत घेऊया, हां, नाही तर तू म्हटलं नसतं तर मग काय दारातनं परत जाणार होते का बाप्पा? तूच बोलवलंस ना त्यांना. आणि बाप्पा आले दारात आणि त्यांना म्हटलं आत घेऊया. काय म्हणजे कुठल्या रे, कशाला ना तुम्ही, म्हणजे कशाला तुमच्या शाळा कॉलेज कसलं पण ते नाव खराब करता, कशाला ना त्या एवढ्या म्हणजे महान युनिव्हर्सिटीचं नाव खराब करता. कसं रे, कसं तुम्हाला ढकललं हा भेटलेवाल्यांना? त्यांना काय कोण भेटलं नाही का ते तुम्हाला भेटले आणि ढकललं पुढे पुढच्या वर्गात इथपर्यंत पोचवलं? काय भाषा आणि काय, तू साधं साधं बोलायला शिक ग खाजे. ते व्हॉइस ओव्हर पण करते ना, ते कुठल्या झोनमध्ये करत असते काय माहिती, इतकी बिझी ती खांजण, सॉरी रांजण, रांजणदिनी, रांजणदिनी एक नाही 10 रांजणदिनीला पैदा केल्यासारखं तुझी अवस्था झाली आहे. तरी बरं ह्या वयात पैदा केलीस. आणि म्हातारी असताना, म्हणजे म्हातारी तर काय बोलू, अजून थोडी असताना जवानीत पैदा केली असती तर काय रडलीच असती. तरी थोडं वय झाल्यावर पैदा झाली म्हणून थोडं असं म्हणजे मॅच्युरिटी येते ना. पण आत्ता मुलगी पैदा झाली आहे ना, तर हिला असं वाटतंय की आपण आत्ताच जवान आहोत, आत्ता एकदम जवानच आहोत, आत्ताच झाली आहे आपल्याला, आत्ता लहान. मी तुम्हाला सांगितलं होतं ना मंडळी, म्हणजे असं काहीही नसतं, वयाचा काहीही संबंध नसतो. 50 वर्षाच्या बाईला पण मी 1 वर्षाचं बाळ बघितलंय, आणि विशीतल्या बाईला पण 1 वर्षाचं बाळ बघितलं. त्याच्यामुळे 50व्या वर्षी किंवा 40+ व्यक्तीला जर तिची डिलिव्हरी झाली आत्ता, maybe second child or maybe काही कारणास्तव फर्स्ट बॉर्न असेल, तरी पण ती काही विशीची होत नाही. तर तसंच या खाजीच्या बाबतीत आहे. पण ही दाखवताना असं दाखवते की मी आत्ताच एवढ्या लहान मुलीची आई आहे, मी तर तरुण कवळी कळी आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि बुद्धीने पण मला असं काहीच नाही, आत्ता आमचं नवीन नवीनच लग्न झालं आहे आणि आम्ही सगळं नवीन नवीनच संसार करतोय, नवीन नवीनच सगळं थाटतोय, नवीन नवीनच करतोय. अरे कमीत कमी किती वर्ष झाली हिच्या लग्नाला, 10 तरी वर्ष झाली असतील. हां, आणि असं दाखवते, बापरे, आमच्यासाठी हे नवीनच आहे, आमच्यासाठी हे असंच आहे, आम्ही असं ट्राय करतोय, आम्ही हे करून बघणार आहोत. अरे झाले जुने तुम्ही, आता तुम्ही एकदम सेटल व्हायला पाहिजे. ट्रायल पिरियड संपला तुमचा, अजून काय खेळते नुसती घर घर त्या नाऱ्याबरोबर. तो नाऱ्या बरा घावला याला मस्त एकदम, कोणतरी ज्याला आगापिछा म्हणजे आहे पण हयात नाही आहेत, तर त्याच्यामुळे तो बिचारा आपला आहे चांगला, नाही तर हिचं काय झालं असतं, अरे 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 देवा, हिचं खरं रूप बाहेर आलं असतं. तो नाऱ्या आहे म्हणून हिचं जमलंय, हिचा सगळा कोवळेपणा आणि हिचा सगळा आळशीपणा सहन करतोय, नाहीतर बाबा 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 काय खरं नव्हतं या खाजीचं. मावसाडचं तर होता होता वाचलेलं, हिचं तर झालंच असतं कन्फर्म, कारण मावसाड तेवढं तरी थोडं तरी काहीतरी काम बिम करायचे तरी आहे तिच्यामध्ये, हिचं तर काय झालं असतं काय माहिती, बाप रे बाप. मग शेवटी हिने बाप्पांना आतमध्ये घेतलं आणि घेतलं बाबा, परमिशन मिळाली हिची. मग नाऱ्याने आणलं बाप्पांना आतमध्ये, मग त्यांची पूजा वगैरे केली. आणि ती खीर, बापरे गव्हाची खीर, ती किती वेळा मला वाटतं रोज आपलं ते सोपं पडतं म्हणून रोज त्याचंच नैवेद्य दाखवलंय. मग प्रत्येक रीलमध्ये, प्रत्येक शॉर्टमध्ये, प्रत्येक दिवशी गौरीला पण तोच नैवेद्य, गणपतीला पण तोच नैवेद्य, 50 वेळा तर ते दाखवलं असेल. नाही हा नाही, पण आम्ही पुरणपोळी पण केली होती आणि मोदक पण केले होते. ए गॉसिप गर्ल काय पण काय बोलते, मी केले होते, मी दाखवले. हो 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 केले हा हिने, केले केले, आळशी आहे पण केले तिने, हा उगाच काय, पण ठीक आहे, दोन माणसांना पण केले, तेवढं पण केलं, एवढं हिच्यासाठी आळशीसाठी तर खूपच झालं बाबा ते. पण एवढं करून मग नंतर काय माहिती आहे, नंतर एकदम बसायचं आणि बोलायचं मला ना खूप कंटाळा आला. म्हणजे मी ना ते दिवस आठवत होती, कसं निवांत असायचं ते निवांत दिवस, ते आता भेटतच नाहीत दिवस तसले, तेव्हा भेटायचे निवांत दिवस, ते मी आठवत होती. मला इतकं काम आणि इतकं म्हणजे हिच्यासाठी तर खूपच लोड झाला ना मंडळी. म्हणजे काय जोक आहे का हिच्यासारख्या बाईकडनं ही साधं एक ऑमलेट परतवलं की थकते.
ढिगारा बघितला का भांड्यांचा ढिगारा? बापरे. आणि म्हणे दुपारची भांडी आहे. ती दुपारची भांडी नव्हती, ती 4 दिवसाची भांडी वाटत होती जी तू घासलीच नाही. का पाणी नव्हतं का तुझ्या बंगल्याला? हिच्या बंगल्याचं एक वेगळंच लफड आहे. अरे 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 देवा. तर मग ते डब्बे बिब्बे काय 4 दिवसाचे काढले होते. नुसतं आपलं बसायचं आणि ते स्वाईप करत बसायचं, हे ऑर्डर केलं, ते ऑर्डर केलं, ते ऑर्डर केलं, हे ऑर्डर केलं, आणि लोकांना दाखवत बसायचं, ह्या मागवल्या वस्तू, त्या मागवल्या वस्तू, हे मागवलं, ते मागवलं, हे रिटर्न करणार आहे. म्हणजे हेच मागवायचं, दाखवायचं, मग ठेवायचं, रिजेक्ट करायचं, रिटर्न करायचं, हेच खेळ करण्यामध्ये ही थकून जाते. मग हे सगळं न करता काम केल्यावर, कधीतरी काम केल्यावरती किती थकणार ना माणूस. कशाला ना एवढं आपल्याला ना झेपेल तेवढंच करावं ना. म्हणूनच म्हणते खाले एवढं कर कर करायचं आणि मग मला कंटाळा आला आणि मग ते निवांत दिवस कधी भेटणार, तर कधी भेटणार तेव्हा भेटणार, तेव्हा कडकडून मिठी मारत्या निवांत दिवसांना. तुझे वर्षाचे तर मला वाटतं 360 दिवस निवांतच असतात. अजूनही असले असते 65 दिवस निवांत असले असते. जर तू हे 5 दिवस आहे ना पहिल्यासारखेच आईकडे पडली असतीस ना जाऊन बिंदास, तर तिकडे तुला मस्तपैकी झालं असतं ना. तिथे जसं एरवी तर पडलेलीच असते तिकडे सारखी आपली उठते आणि सुटते, उठते आणि सुटते. तर मग आता पण जायचं ना, एवढं काय तुझं काय तुला कोणी नावं ठेवणार नव्हतं. ते एवढं काय आता इतके दिवस जाते तर अजून 4 दिवस. आणि राहिला प्रश्न नवीन घरात, आमच्या घरात म्हणजे हे काय तुझं पहिलंच घर नाही आहे, पहिले जे घर होतं ते पण तुझंच घर होतं, मग तिथे का नाही आणला गणपती, आत्ताच कसा आणला गणपती? एका घरात वेगळी चूल मांडतात ना, एकाच घरात राहून वेगळी चूल मांडणे हा प्रकार आपण ऐकला होता. तशाच प्रकारचा आता एकाच घरात 4 गणपती, प्रत्येक जण म्हणजे फुटतोय आणि गणपती आणत सुटतोय, फुटतोय आणि गणपती आणत सुटतोय, असं झालंय. आता कोण कोणाकडे जाणार, काय अर्थ राहिला? टिळकांनी, लोकमान्य टिळकांनी कशासाठी गणेशोत्सव चालू केला होता? त्यांचा उद्देश हा होता. आणि सार्वजनिक गणेशोत्सव त्यांनी जो चालू केला ना तो सार्वजनिक गणेशोत्सव होता. म्हणजे सार्वजनिक ठिकाणी गणेशाची स्थापना करायची, म्हणजे मंडळ वगैरे असं असतं तिथे, आणि तिथे लोकं एकत्रित येणार आणि म्हणजे एकत्र आणण्यासाठी, हिंदू समाजाला एकत्र आणण्यासाठी तो किंवा इन जनरल समाजाला जे जे कोणी त्याचे बिलीवर आहेत त्यांनी एकत्र यावे, कुठेतरी एक संघता यावी, यासाठी तो चालू करण्याचा उद्देश होता. पण लोकांनी तर म्हणजे घरी बसवायला लागले तिथपर्यंत पण ठीक आहे, ते काही पहिले स्टार्टिंगला पूर्वी एका घराचा एक गणपती, ती पण कॉन्सेप्ट ओके होती. त्याच्यानंतर आत्ता तर ह्या वर्षी तर अक्षरशः अतिच झालंय, सुळसुळाटच झालंय अक्षरशः. आणि सगळे विभागले गेलेत, कारण प्रत्येकजण आपापल्या घरी गणपती आणतोय आणि विभाजन झालेलं आहे त्याचं. तर हेतू काय होता आणि झालंय काय, आता मला वाटतं लोकांना परत एकत्र आणण्यासाठी टिळकांना परत जन्म घ्यावा लागेल आणि मग ते असं काहीतरी काढतील आणि मग हे बॅन करतील आणि परत असं काहीतरी सार्वजनिकच आणायचे असा काहीतरी फतवा निघेल, तेव्हाच जाऊन हे थांबेल. तर माननीय श्री लोकमान्य टिळकांना हेच निवेदन आहे, जिथे कुठे ते असतील तिथे त्यांना त्यांच्यापर्यंत माझी ही इच्छा किंवा हे जे निवेदन आहे ते जाऊ दे आणि त्यांना कळू दे, त्यांच्या कानावर पडू दे की पुन्हा जन्म घ्या आणि पुन्हा असं काहीतरी करा. तुम्ही ज्या उद्देशाने हे चालू केलेलं तो उद्देश आता राहिलाच नाही आहे आणि कुठच्या कुठे गेलेला आहे, सगळं विस्कटलेलं आहे, घडीच पूर्ण विस्कटून गेली आहे. तर एकदा तुम्हाला जन्म घ्यावा लागेल हे परत सगळं सुरळीत करण्यासाठी. आणि हिच्या झोपेचं तर बाबा काय सांगूच नका, म्हणजे हिने काही कुठली गोष्ट सांगूच नाही, उगाचच मला रोज उशीर होतो, मला झोपच नाही येत, मला असंच होतं, मला लोकं म्हणतात की तुझं काय म्हणजे चेहरा सुजलेला वाटतो आणि वजन वाढलेलं दिसतंय. तर खरं सांगू का, वजन तर वाढलंच आहे पण माझी झोप पण पूर्ण होत नाही. अरे तुझी झोप न पूर्ण व्हायला झालंय काय? म्हणजे अगेन म्हणजे ही एक रांजणदिनी नसून 10 रांजणदिनींना जन्म दिल्यासारखं ही वागते करते, रोज रात्रीची कामं काढते, रोज रात्रीच कामाला 12 वाजल्यानंतर ही मला साफसफाई करायची आहे, मला हे करायचं आहे आणि मला हीच वेळ बरी वाटते कारण मग सगळे झोपलेले असतात. मग त्याच्यात पण हिला प्रॉब्लेम असतो की काही काही खुट्ट झालं तरी पण रांजणदिनी उठेल आणि मग ती उठून बसेल आणि मग परत हिला झोपायला नाही मिळणार, म्हणून मग ते हळूहळू करायचं. मुळात तुझं हेच चुकलंय की तू तिला नुसतं अंगावर घेऊन फिरण्याची सवय लावलीस. म्हणजे जेव्हा स्वतःला एकटीला करायचं असतं ना तेव्हा आपण आपल्या मुलांना इंडिपेंडंट बनवायचं असतं, त्यांना स्वतःचं स्वतः खेळता आलं पाहिजे. I am sorry मंडळी, कारण मला माहिती नाही आता सडनली पॉडकास्ट करायला सुरू केल्यानंतरच मला जास्तच खोकला यायला लागला आहे. म्हणजे इतका येत नव्हता पण आता मला वाक्या वाक्याला थोडंसं असं इचिंगसारखं होतं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला थोडं डिस्टर्बन्स जाणवेल, but I am really very sorry for that. हां, सो मी सांगत होती की आपण जेव्हा आपल्याला माहिती असतं की ही आपली जबाबदारी आहे, आपल्याला पडणार आहे, आपल्याशिवाय आपण कोणाकडे देऊ शकत नाही, तर आपण तसं मुलांना लहानपणापासूनच त्यांना त्यांचं त्यांचं खेळू द्यायचं असतं आणि आपल्या अंगापासून लांब ठेवायचं असतं, जेणेकरून आपली जी रेग्युलरची कामं आहेत ती तरी आपण सुरळीतपणे करू शकू त्या अनुषंगाने. पण हिने तिला घाणेरडी सवय लावली, ती अजिबात राहत नाही. आणि आता आता म्हणायचं की नाही हे असं आहे आणि ते तसं आहे, मग मला जमतच नाही म्हणून मला रात्रीच करावं लागतं. मग तू रात्री करते तर मग मला झोप नाही मिळत आणि मग मला असंच होतं आणि त्याच्यामुळे माझा चेहरा सुजल्यासारखा होतो, माझं असं मला कंटाळाच येतो, मला झोपच नाही होत, माझं हेच ते. मग ते तरी रडगाणं गाऊ नको ना, कारण सगळ्या गोष्टी सगळ्याच वेळेला नाही मिळू शकत. कुछ तो खोना पडता है कुछ पाने के लिए. सगळं कसं काय तुला होईल? नाहीतर मग तू प्रॉपर प्लॅनिंग करायला पाहिजे होतं. आणि दुसरी गोष्ट, मला तर असं वाटतं ना तू काही करूच नको. तू जे करतेस ना मस्तपैकी त्या नाऱ्याची नारी बनून राहा, आरामात खा, तुला काय कमी नाही आहे, कसली काय नाही आहे, एन्जॉय कर. कशाला धडपड करते? लोकांवर उपकार, स्वतःवर उपकार, त्या रांजणदिनीवर उपकार, सगळ्यांवर उपकार नको ना. तुम्हाला बघायचं म्हणून मी केलं असं काहीतरी थुकरट करण्यापेक्षा, काहीतरी थुकपट्टीचे व्हिडिओ सरकवण्यापेक्षा काही करू नको. त्या प्रमोशन पण कशाला घेते, म्हणजे खात सगळी, म्हणून हिचं नाव खाजी ठेवलंय. सगळं करायचंय, सगळं करायचंय, पण अशांना आणि लोक उचलून पण धरतात. कशाला? ह्यांची काय, ह्यांना पोसायची जबाबदारी आहे का तुमची असल्या फुकट्यांना? प्रमोशनचा पण एक एक महिनाही व्हिडिओ देत नाही. जेव्हा ते लोक मागे लागतात, जेव्हा हिच्या मानेवर बसतात तेव्हा जाऊन आणि वर सांगते पण तोंडवर करून केव्हाचा मागितला होता, मग शेवटी ते बोलले नाही तुम्हाला द्यावाच लागेल म्हणून मग आता मी करते म्हणून मी केला, म्हणून तो सँडविचचा सगळा घाट घातला. समजलं तुम्हाला मंडळी? त्याच्या आधी पण ते सगळं काय ते मॉपिंगचं आणि ते ह्याचं दाखवत होती, व्हॅक्यूम क्लीनर, ते सगळं ते होतं पेंडिंग. मग असे पेंडिंग ठेवायचं, थप्पी साचवायची, म्हणजे कसलंच नाही. तू प्रमोशन वेळच्या वेळी करत नाही, तू खाण्यापिण्याचं वेळच्या वेळी करत नाही, तू साफसफाईचं वेळच्या वेळी करत नाही, मग तू करते काय? काहीच तुझ्याकडनं होत नाही तर काहीच करूच नको ना. मग जे काहीतरी आहे ते तरी वेळच्या वेळी आणि व्यवस्थित कर. एक काम कर पण ते नीट कर. सगळ्या दगडांवर पाय ठेवायचे, सगळीकडे पैसा कमवायचा आहे, पण मला काहीच जमत नाही. मला जसं जमेल तसं मी करणार, काहीतरी फालतू काहीतरी करणार, थातूर मातूर करणार. तुम्ही आत नाही येडे बसलेले मंदभक्त, तुम्ही द्याल मला कमवून. असं झालंय या खाजीचं. ते जेव्हा हिने सँडविचचा एवढा घाट घातला ना तेव्हाच मी समजली. आणि काय पण झालं ना ते स्क्रिप्ट अशी रेडी करते की त्या नाऱ्यालाच फॉल्टमध्ये दाखवते. म्हणजे मी नाऱ्याला सांगितलं होतं सँडविच आणायला, पण मग तो चुकीचंच सँडविच घेऊन आला, तर मी म्हटलं की ह्याच्यापेक्षा मग मी स्वतःच बनवते आणि मग प्रॉब्लेमच नको, मला जसं पाहिजे तेव्हा, जसं हवं तेव्हा मी करून खाऊ शकते. ते सँडविच मेकरच्या ॲडसाठी नाऱ्याने चुकीचं सँडविच आणलं. नाऱ्या रे नाऱ्या, कसं रे कसं काय तू कसा म्हणजे इतना भोला आहे रे तू, कसं हिला ही येडीला जरा जरा कुछ तो स्वतःचं काहीतरी बाळग, हां इतकं पण नको मिंधावूस. आणि ही अशी ही स्वतः सँडविच बनवून खाणार, तेव्हाच मी समजून गेलेली हे प्रमोशनसाठी असणार. आणि नंतर दुसऱ्या दिवशी आलीच प्रमोशनचा शॉर्ट घेऊन.
सँडविच मेकर आणि इवन ते स्किन केअरचं पण. आता मी खूप थकली आहे, आता खूप असं दिवस मला कंटाळा आलेला, खूप काम वगैरे, ते जे डायलॉग मारले ना त्याच्यानंतर आता फायनली मी स्किन केअर करणार आहे. तर मी विचार करते आता एखादी व्यक्ती इतकी थकली आहे तर आता झोपायचं वेळ झाली आहे तर झोपून जाईल ना गपचूप. बोलली पण रांजणदिनी आणि नाऱ्या झोपले, तर मग तू कशाला आता स्किन केअर काढायला बसली आहे, मग आता तू पण झोप ना, ते झोपलेत तर. तर तेव्हाच मी समजली की हिचं आता काहीतरी असणार, हिच्या मानगुटीवर बसला आता ब्रँड, तर आता ही स्किन केअर करते, बस झालं. मग चालू झाला हगारो हगायला. आणि काय मी बघितलं होतं आमच्याकडे आईला मी शेपूची भाजी बनवताना, अरे तुझ्या आईला शेपूच्या भाजीशिवाय काय येतं काय, शेपूची ब्रँड अँबॅसेडर आहे ती. कोण पाहुणे रावणे आले तरी त्यांना शेपूची भाजी करून घालते, गणपती बाप्पा आला तरी त्याला शेपूची भाजी करून घालते. शेपूच्या भाजीशिवाय काय बघितलं असू शकतं तू? ते येतं तेच करते, बस तेवढंच येतं, पुरी आणि शेपू, शेपू आणि पुरी, आणि काय ते उंडे पुंडे, तुझ्या आजीचा स्पेशालिटी. काय तर उंड्यामध्ये बुर्जी, नशीब ते नाही मोदकाच्या सारणामध्ये खोबऱ्याचा चव भरला, नाही तर ते पण मी तर बघितलं होतं आजीला उंडे करताना, नशीब ते उंडे नाही दिले. काय रे बाबा, काय पद्धत आणि काय त्या मुली अगं चिटाई नाव काढतात ग अक्षरशः पोरी तुझं. चिटाईची चिटिंग आहे आफ्टर ऑल या पोरी म्हणजे. आणि माझं खरं वजन वाढलं आहे, पण मी तुम्हाला ते सांगणार नाही आता, कारण हे सगळं माझं आता बरेच अजून खाण्यापिण्याचं बाकी आहे सगळं. अजून मी बरंच काय काय चांगलं चुंगलं खाणार आहे. एकदा म्हणजे हे सणवार झाले तर मग मी जर्नी स्टार्ट करणार आहे आणि मग तेव्हा मी तुम्हाला दाखवणार आहे त्यासाठी, कारण मग आत्ताच मी केलं तर मग माझा व्ह्यूजला प्रॉब्लेम होईल ना. मला अजून ठगवायचं आहे, अजून ॲक्च्युली ठगवण्याचं जेव्हा प्रोसेस चालू होईल तेव्हा मी तुम्हाला सांगेन. मी तुमच्याबरोबर माझी ठगवायची जर्नी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि तुम्हाला ठगवणार आहे. तयार राहा तुम्ही ठगून घ्यायला. तर त्याच्यामुळे ती आता येणार ते डॉक्टर आणि डाएट आणि हे ते करून. तिचं झालं बहिणीचं, तिचं उघडं पाडलं, दरवर्षी तेच सेम प्रमोशन करते, तशीच ही पण आता येईल डॉक्टर. आणि मग थोडे दिवस ते प्रमोशनचे व्हिडिओ टाकेल आणि मग परत दिवाळी आली, मग दिवाळी आली, मग फराळ, मग चिटाई चकल्या पाठवेल नाही का, किंवा ह्या जातील चकल्या खायला भाऊबीजेला. आणि अजून गौरी आली आहे, गौऱ्या म्हणजे गौरी बसवणं म्हणतात आमच्याकडे, तर त्या गौरी बसवल्या आहेत. तर आता ते गौराईचं कसं काय ते काय दाखवलेलं नाही आहे अजून, ते दाखवणार की नाही दाखवणार की काय केलं आहे ते हिचं हिला माहिती, कारण त्याचं तर आणि एक वेगळा पूर्ण एक वेगळी प्रोसेस असते. ते हिने काय झेपवलं आहे आणि काय केलं आहे ते कळेलच, आणि नाही दाखवलं तर समजून जा काहीतरी गडबड केलेली आहे, ब्लंडर केलेलं आहे हिने आपलंच मनाचं. सो let's see काय होतं आहे. आणि आजच्यासाठी इतकंच, जास्त ॲक्च्युली मला बोलायला होत नाही आहे म्हणून थोडे छोटे छोटे पॉडकास्ट येत आहेत. सो एनिवेज आता इथेच थांबवते पॉडकास्ट. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खाप्या मस्त राहा आणि स्वस्त राहा. टेक केअर, बाय, मासलामा.